मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातला कलगीतुरा कायमच रंगलेला असतो. काहीही झालं तरी छगन भुजबळ यांना पाडणार अशी जाहीर भूमिका जरांगे वेळोवेळी घेताना दिसतात. जरांगेंच्या या सगळ्या वक्तव्यामुळे मंत्री छगन भुजबळ आपला मतदारसंघ बदलणार अशाही मध्यंतरी चर्चा माध्यमातून रंगल्या होत्या. मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी या सगळ्या अफवांवर आता आपलं मौन सोडलंय आणि छगन भुजबळ आता नेमकं कुठल्या मतदारसंघातून लढणार ते त्यांनी स्पष्टच केलंय. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Maratha आंदोलक मनोज जरांगे यांची संपूर्ण महाराष्ट्रात शांतता रॅली सुरू आहे. याच शांतता रॅली दरम्यान मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. काही जणांना ठरवून पाडावं लागेल आणि जो येवल्याचा आहे त्यानं काही जरी केलं तरी त्याला पाडणारच. आता अशा चर्चा आहेत की तो मतदारसंघ बदलतोय, पण काही झालं तरी पाडणार अशीच भूमिका मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्या बाबत घेतली होती. त्यामुळे खरंच छगन भुजबळ आपला मतदारसंघ बदलणार आहेत का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देत मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्टपणे आपण कुठून निवडणूक लढवणार आहोत हे स्पष्टच केलं. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी आपण येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातूनच तयारी करतोय आणि तिथूनच विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत आणि फार मोठ्या मताधिक्यानं निवडून देखील येणार आहोत असं मंत्री छगन भुजबळ यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. आणि अप्रत्यक्षरित्या छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्या विरोधात दंडच थोपटलेत. मनोज जरांगे यांची प्रमुख मागणी ही मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातूनच मिळालं पाहिजे ही आहे, तर ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये अशी ठोस भूमिका मंत्री छगन भुजबळ यांनी घेतली आहे. मनोज जरांगे हे कायमच छगन भुजबळ यांना टार्गेट करताना दिसतात, तर छगन भुजबळ हे देखील कायमच आपल्या भाषणातून मनोज जरांगे यांना स्पष्ट उत्तर देताना दिसतात. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र नेमका कोणाचा विजय होणार आहे, कोणाचं पारडं जड राहणार आहे? जरांगे म्हणतात तसं खरंच छगन भुजबळ पडणार आहेत का छगन भुजबळ ज्याप्रमाणे जास्त मताधिक्याचा विश्वास व्यक्त करतात तसं भुजबळ त्यांच्या मतदारसंघातून जास्त मताधिक्य मिळवणार आहेत हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. मात्र निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली असतानाच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप मात्र जोरदार होताना दिसतायत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.